अलंकार. अलंकाराचे दोन प्रकार, एक शब्दालंकार आणि दुसरा अर्थालंकार. शब्दालंकाराचा पहिला प्रकार पडतो अनुप्रास. एकाच ओळीत एकापेक्षा अधिक अलंकार असू शकतात. म्हणजे कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते आणि त्याच्यामुळे त्याला एक सौंदर्य प्राप्त होतं. जसं बालिश बहु बायकात बडबडला, बालिश बहु बायकात बडबडला, म्हणजे ते ब ब ब याच्यामुळे एक एक सौंदर्य प्राप्त ह्याला झालेलं आहे. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. दुसरा प्रकार आहे यमक. कवितेच्या चरणाच्या शेवटी मध्ये अथवा ठराविक ठिकाणी अनेक शब्द वेगवेगळ्या अर्थाने पुन्हा आल्यास यमक अलंकार होतो. उदा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे ते स्वभावे. जसं जावे, स्वभावे म्हणजे वेगवेगळ्या अर्थाने ते दोन शब्द आलेले आहेत. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. घडो, पडो ह्याचा अर्थ वेगवेगळा आहे, परंतु यमक जुळतात. घडो, पडो, जावे, स्वभावे.